हा किती सुंदर अशी थालीपीठ झाली आहेत. एक मोठी वाटी आपण कोबी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे आणि ते आपण व्यवस्थित पहा अशा पद्धतीनं कोबीला ते मीठ सगळं लावून घेत आहे. पहा हाताने आपण अगदी हा कोबी प्रेस करत करत घट्ट असा दाबत हा पहा मऊ करून घेत आहे आणि याचं थोडंसं पाणीसुद्धा मग सुटतं बाहेर कोबीचं. तर अशा पद्धतीने आपण हा कोबी अगदी मऊ असा करून घ्यायचा आहे प्रेस करून. पहा ना, तुम्हाला दिसत असेल, पहा कोबी किती अगदी मऊ असा झालेला आहे. पहा आपण आता मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर बारीक करणार आहोत. आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे कोबीमध्ये घालत आहोत. आता पहा याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, त्याच्यानंतर अर्धे वाटी हे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि यानंतर आपण घालणार आहोत ते म्हणजे तांदळाचं पीठ आहे. हे चार चमचे तांदळाचे पीठ आहे आणि याच्यानंतर दोन चमचे आपण हे पहा डाळीचं पीठ घालत आहोत. आता आपणाला पाव चमचा हळद घालायची आहे आणि याच्यानंतर पाव चमचा आपणाला हिंगही घालणार आहोत आणि त्याचबरोबर आपण तीळही घातलेले आहेत, एक चमचा हा हिंग घातलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित पहा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जे वाटप केलं होतं ना मिरची, लसूण, आलं ते सगळं पिठाला लावून घ्यायचं व्यवस्थित. कोबी जो आहे तोही अशा पद्धतीने आपण सगळं पीठ आहे, कोबी आहे, मसाला व्यवस्थित आपण हाताने चोळून घेत आहोत, एकजीव करून घेत आहोत आणि अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपण मळणार आहोत, कारण बऱ्यापैकी कोबीचं हे पाणीही सुटलेलं आहे, त्यामुळे फारसं पाणी लागत नाही, ओलसरपणा हा पिठाला येतोच. आपला ओवा घालायचा राहिला होता, आता हा ओवासुद्धा मी पाव चमचा घातलेला आहे. पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करत आहोत आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण आता हे पीठ मळत आहोत. पहा एकदम पाणी ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालतच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा पीठ आपलं छान असं हे मळून झालेलं आहे. आपण आता थालीपीठ करणार आहोत. पीठ हे मुरण्याची आवश्यकता नाही आहे किंवा झाकून ठेवण्याची आवश्यकता नाही, आपण लगेच आता मळल्यानंतरही थालीपीठ करायला घेत आहोत. पहा एक कपडा आपण ओला करून घ्यायचा आहे पोळपाटवर. पहा अशा पद्धतीने मी घेतलेला आहे. एक आपणाला पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे, हातावर तो व्यवस्थित पाणी लावून व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे थापून. आणि पहा हाताला पाणी लावत लावत आपण काय करत आहोत, हे थालीपीठ आहे हे थापत आहोत, कारण हाताला पाणी नाही लावलं तर चिकटतं, त्यामुळे पाणी लावायचं हाताला. आणि अशा पद्धतीने आपण थालीपीठही थापत आहोत.
आपल्या हाताला चिकटतंय असं वाटलं की पाणी लावायचं आहे आणि पहा अशा पद्धतीनं बोटाच्या साहाय्याने आपण थापत जायचं आहे. पोळपाट फिरवत फिरवत थापायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ अगदी अतिशय गोल गरगरीत असं हे होतं. आपलं जे थालीपीठ आहे ते अगदी गोल गरगरीत व्यवस्थित असं थापून झालेलं आहे. आपण आता काय करणार आहोत, जो आपण पॅन तापत ठेवलेला आहे त्याच्यावर थोडंसं तेल सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर पहा कशा पद्धतीनं हे थालीपीठ तव्यावर टाकलं जात आहे ते. पहा रुमालाला धरून आपण हे थालीपीठ टाकलेलं आणि त्याच्यावर पाणी अशा पद्धतीने शिंपडायचं आहे आणि बोटाने पहा अशा पद्धतीनं गोल गोल असे उठवून घ्यायचे आहेत प्रेस करून, म्हणजे आपणाला काय होतं ते व्यवस्थित असं खरपूस असं भाजलं जातं आणि कुरकुरीत असं हे थालीपीठ होत असतं. आणि परत त्याच्यावर आपण पहा हे असं ताट झाकलेलं आहे. ताट झाकणं गरजेचं आहे. थालीपीठ टाकल्यानंतर अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं हे थालीपीठ व्यवस्थित असं भाजलं जातं. दोन ते तीन मिनिटांनी आपण लगेच हे पहा याच्यावरचं जे ताट आहे ते काढणार आहोत. पहा याच्यावरचं जे ताट आहे ते आपण काढलेलं आहे आणि पहा आपलं थालीपीठ कसं भाजलेलं आहे. कलरही पहा किती सुंदर आलेला आहे, किती आकर्षक आलेला आहे, पहा दिसत असेल तुम्हाला. आणि आपण काय करायचं परत मग हे तेल सोडणार आहोत. दोन्ही बाजूनी भाजलात तरी चालेल, एका बाजूनी भाजलात तरीही चालेल. तेल आपण दोन्ही बाजूनीही सोडलेलं आहे. आता या थालीपीठासोबत खाण्यासाठी आपणाला चवळीची उसळ करायची आहे. त्याच्यासाठी मी तेल घातलेलं आहे, कांदा घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि टॅमॅटोसुद्धा घातलेला आहे. तो आता आपण व्यवस्थित पहा भाजून घेत आहोत. कांदा घातल्यानंतर पहा अर्धा चमचा याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. कांदा भाजत असताना मीठ घातल्यामुळं कांदा आपला हा पटकन भाजतो आणि टॅमॅटो पण पटकन मऊ होत असतो. आणि पहा आपण अशा पद्धतीने हा कांदा टॅमॅटो व्यवस्थित भाजून घेत आहोत.
पहा, आता उसळीसाठी कांदा भाजत असताना आपण जास्त भाजायचं नाही आहे, थोडासा अशा पद्धतीनेच आपण ठेवायचा आहे. अगदी गुलाबी डार्क कलर होऊ द्यायचा नाही, कारण असा कांदाच उसळीला छान लागतो. कांदा आपला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद आणि हिंग घालत आहोत. मोठा एक चमचा आपण हे लाल तिखट घातलेलं आहे. हे जे लाल तिखट आहे हे कांदा, लसूण आणि सर्व खडे मसाले घालून लाल तिखट हे बनवलेलं आहे. पहा, कांदा हे आपलं सर्व भाजलेलं आहे मसाला. याच्यामध्ये आपण दोन चमचे हे पाणी घालत आहोत. पहा, आणि पाणी घातल्यामुळे काय होतं, कांदा, तिखट, मीठ सगळा मसाला व्यवस्थित याला असा लागला जातो आणि उसळसुद्धा आपली मग छान अशी चवीला लागते. पाणी ओतल्यानंतर पहा अशा पद्धतीने आपण एक मिनिट हा कांदा परत हलवलेला आहे. आपण जी चवळी कुकरामध्ये उकडून घेतलेली आहे ती चवळी घालत आहोत. एवढी चवळी मला लागणार नाही आहे, एवढी चवळी आपणाला पुरेशी आहे दोन ते तीन माणसासाठी, त्यामुळे मी एवढी चवळी घातलेली आहे. पहा, तुम्हाला दिसत आहे आपली उसळसुद्धा किती छान अशी झालेली आहे. इकडे तर आपली सुटी आहे आणि इकडे अगदी ओलसरपणा त्याला असा आहे, त्यामुळे अशी चवळी उसळ चवळीची आपणाला थालीपीठाबरोबर खूप छान अशी लागते. फक्त एक मिनिटासाठी आपण आता हे झाकण ठेवत आहोत, कारण आपलं पहा आपली उसळ थालीपीठ किती छान किती सुंदर असे झालेलं आहे. चवीला तर अप्रतिम असेच झालेलं आहे. तुम्ही असेच करा थालीपीठ आणि मला सांगा तुमची कशी झाली थालीपीठ.